Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील खापा येथे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या म्हणीप्रमाणे जागतिक तापमान वाढीकरिता ग्लोबल वॉर्मिंग कारणीभूत असल्याचे शास्त्रज्ञांनी सांगितले आहे. हेच तापमानवाढीचे संकट लक्षात घेता वाढदिवसाचे औचित्य साधून शेषराव गणवीर, तुमसर तालुका प्रमुख, प्रहार अपंग क्रांती संघटना यांनी कीर्तिताई पिकलमुंडे, सरपंच खापा तसेच सर्व दिव्यांग बांधवांच्या मदतीने बाजार चौक खापा येथे वृक्षारोपण करून वाढदिवस उत्साहात साजरा केला. या प्रसंगी कीर्तिताई पिकलमुंडे, सरपंच, ग्रामपंचायत खापा, समिता रमेश ठवकर, ग्रामपंचायत सदस्या, राजेंद्र भाऊ पिकलमुंडे, सामाजिक कार्यकर्ता, रविचंद गणवीर, प्रभू टेटे, संजय ठवकर, सामाजिक कार्यकर्ता, भगवान ठवकर, डॉक्टर सुभाष सोनवाने, चंद्रभान कोडवते, टवरचंद हाडगे, गोपिकाबाई टेटे, शीतल गणवीर, स्मिरल गणवीर, हरिचंद मोहतुरे, अजय मोहतुरे, कैलास अतकरी, भाऊराव ठाकरे, संजय काळे, जयशंकर कनपटे तसेच यादवराव बुराडे, परमात्मा एक सेवा समिती यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. संतोष शेंडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.